चंद्रपुरातून बातमी समोर येते. मुलं चोरीच्या संशयावरून महिलेला मारहाण केलेली आहे. चंद्रपूरच्या बालाजी वॉर्डमधील ही घटना आहे. अनोळखी महिलेनं उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं संशय वाढला, त्यामुळं या महिलेला मारहाण केली. चंद्रपूरच्या बालाजी वॉर्ड येथील घटना असून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. संध्याकाळी एक अनोळखी महिला दिसली, तिला तू कोण आहे, इथे काय काम करते असं विचारलं असता तिने उडवाउडवीची उत्तरं दिली, त्यामुळे तिला मारहाण करण्यात आली आहे.
ए ड्रग्स आहे ड्रग्स. तेव्हा ते बाई सापडली पाय. अमाय चावत आहे त्यांना. थांबा थांबा.
तर चंद्रपुरातून ही बातमी समोर आलेली आहे. चंद्रपुरात एका अनोळखी व्यक्तीला महिलेला मारहाण करण्यात आलेली आहे. तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली, त्यामुळं तिला मारहाण केली गेली आहे. मुलं चोरणारी ही महिला असावी असा संशय इथल्या स्थानिक नागरिकांना आला, त्यामुळे या इथल्या स्थानिक महिलांनी आणि नागरिकांनी या महिलेला मारहाण केली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. दृश्यात या महिलेला मारहाण करतानाची ही दृश्य आहेत. व्हिडिओ व्हायरल झालाय. अनवर शेख आपल्यासोबत जोडलेले आहेत. अनवर, नेमका हा काय प्रकार आहे?
नक्कीच जगदीश सर, चंद्रपूरमध्ये मुलं चोरांचा प्रकार खूप घडलेला आहे. या अगोदरी 4 महिन्या अगोदरी रुग्णालयातून मुले पळवण्याचं काम करण्यात आलेलं आहे. सीसीटीव्ही मध्ये महिलांचं चित्रीकरण आपल्या म्हणजे चंद्रपूरकरांना दिसून आलेलं आहे. याच्यावर काल जी घटना रात्री मध्ये बाई तिथं संशयास्पद बघायला मिळाली, तर लोकांना त्याला विचारलं की बाई कुठली आहे, कुठं राहतात, काय आहे, तर ते उडवाउडवीचे उत्तरे दिले आणि त्याच्यात जे थैली होती, पिशवी होती, त्यामध्ये मुलांचे कपडे आढळून आले. त्यामुळे महिलांचा संताप वाढला आणि त्यांनी त्या महिलेला चोप दिला. चोप दिल्यानंतर त्याला पोलीसच्या हवाली करण्यात आला.
जी मात्र इथल्या स्थानिकांनी, इथल्या स्थानिक महिलांनी पोलीस स्टेशनला तक्रार न करता मारहाण केलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी काही दखल घेतली आहे का?
त्या पोलीस विभाग आता ते त्याची चौकशी करत आहे, कारण की पोलीस ज्या महिला आहेत त्यांनी अगोदर पोलिसांना सांगायला पाहिजे होतं, त्यांना बोलावलं पाहिजे होतं, त्याला मारहाण केलं नाही पाहिजे होतं, परंतु त्यांनी मारहाण केलेली आहे. त्यांचा जे राग होता ते आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. याची तपास आता पोलीस विभाग करत आहे.
मात्र अनवर, या संदर्भात माहिती समोर आलेली आहे का? ही खरंच महिला मुलं चोरणारी होती का?
सध्या माहिती समोर आलेली नाही आहे, पोलीस तपास करत आहे, परंतु.
ठीक आहे, अनवर यांचा आवाज पोहोचत नाही. धन्यवाद अनवर दिलेल्या माहितीबद्दल.